नमस्कार शेतकरी मित्र हो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, महसुलामध्ये सात बाऱ्याच्या नंतर जे महत्त्वाचं कागदपत्र तुम्हाला लागत असतं तो असतो शेतीचा नकाशा. आता शेतीचा जो काही नकाशा आहे तो शेतीच्या नकाशावरून आपल्याला आपली सीमा किंवा आपल्या वावराची हद्द किंवा आपल्या प्लॉटची हद्द कुठपर्यंत आहे ते त्या ठिकाणी पाहता येतं. आता एखाद्या व्यक्तीनं समजा तुमच्या प्लॉटमध्ये अतिक्रमण जर केलंय तर हे तुम्हाला कसं कळेल की तुमचा जो काही नकाशा आहे त्या नकाशावरती तुमचं प्लॉट किंवा तुमच्या प्लॉटचा मॅप हा त्या ठिकाणी कसा दिलेला आहे, तर याच्यावरून अतिक्रमण त्या ठिकाणी कळणार आहे. आणि हा नकाशा बऱ्याचशा जे काही महसुलाच्या केसेस असतात किंवा कोर्ट केसेस असतात यामध्ये सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणून त्या ठिकाणी मानला जातो. तर हाच नकाशा नेमका ऑनलाईन आणि फुकट कसा डाउनलोड करायचा किंवा कसा याचा रिपोर्ट डाउनलोड करायचा ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओमध्ये दिलेल्या तुम्ही स्टेप्स जर फॉलो जर केल्या तर तुम्हाला तुमचा जो काही नकाशा आहे, तुमच्या वावराचा, तुमच्या शेताचा, प्लॉटचा जो काही नकाशा आहे तो अगदी फुकट त्या ठिकाणी तुम्हाला काढता येईल. चला तर पाहूयात नेमकं हा नकाशा कसा काढायचा. तर तर पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीचा ज्यावेळेस तुम्हाला नकाशा किंवा गावाचा, तुमच्या घराचा नकाशा पाहायचा असतो त्यावेळेस भूमी अभिलेख नकाशा असं गुगलवरती त्या ठिकाणी टाईप करायचं तुम्हाला. आणि हे टाईप केल्याच्या नंतर तुम्हाला हा असा साधारणतः इंटरफेस त्या ठिकाणी दिसून येईल. याच्यामध्ये भूनकाशा, भूमी अभिलेख व्ही टू पॉईंट झिरो हे दोन ऑप्शन तुम्हाला दिसतील वरचे टॉपचे. तर ब या ठिकाणी भूनकाशावरती तुम्हाला सर्वात पहिल्या ऑप्शनवरती त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर हा असा इंटरफेस जे काय नकाशाचं सॉफ्टवेअर आहे ते त्या ठिकाणी ओपन होईल. आता हे ओपन झाल्याच्यानंतर बघा होममध्ये इथं तुमचं स्टेट जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र. कॅटेगरी तुमची सिलेक्ट करायची रुरल, ग्रामीणमध्ये जर असाल तर, आणि तुम्ही शहरी भागामध्ये जर असाल तर अर्बन सिलेक्ट करायची. तुमचा जिल्हा जो काय आहे तो व्यवस्थित जिल्हा पाहून घ्यायचा. छत्तीस छत्तीसही जिल्हे याच्यामध्ये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता ते सगळे जिल्हे पाहिजे. त्याच्यानंतर तुमचा जो काय तालुका आहे सगळे तालुके त्या ठिकाणी सिलेक्ट करायचे. तालुक्याला एक दोन तीन चार पाच असा नंबर आहे. त्यानंतर व्हिलेज जे काय आहे तुमचं गाव, तर ते गावसुद्धा या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करावं लागणार आहे. आता गाव सिलेक्ट करताना पहिली तर दिलं आहे तुमचा कोड, गावाला एक कोड नंबर दिला आहे. एकतर कोड नंबर लक्षात ठेवा किंवा गावचं नाव जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी तुम्हाला तुमच्या गावाच्या नावावरून हे त्या ठिकाणी सिलेक्ट करता येणार आहे. आता गावाचं नाव सिलेक्ट केल्याच्या नंतर बघा या ठिकाणी सर्च फॉर प्लॉट नंबर असं त्या ठिकाणी आलं आहे किंवा सिलेक्ट प्लॉट नंबर, तुमचा जो काय प्लॉट नंबर आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला नकाशा दिसतोय. हा नकाशा तुम्ही प्लॉट नंबर एकदा टाकला की तो डायरेक्टली प्लॉट नंबर तुमच्या नकाशावरचा तो या ठिकाणी तुमच्या स्क्रीनवरती दिसायला सुरू होईल. आता ह्याच प्लॉट नंबर बरोबर तुमचे जे काय बाकीचे सुद्धा प्लॉट नंबर आहेत, जसं समजा इथं एकशे एकतीस आहे, त्यानंतर एकशे बत्तीस, त्याच्यानंतर एकशे सदोतीस, त्या ठिकाणी एकशे सत्तावन्न, असे तुमचे शेजारी जे काही शेतकरी आहे त्या शेजारच्या शेतकऱ्यांचे जे काही प्लॉट नंबर ते तुम्हाला दिसायला सुरू होतील. म्हणजे आपली सीमा कुठपर्यंत आहे किंवा एखाद्याने अतिक्रमण केलं आहे का आपल्या सीमेमध्ये तर त्या ठिकाणी कळेल. आता याची प्रिंटआउट जर तुम्हाला जर पाहिजे असेल तर शो P P D F report किंवा शो मॅप रिपोर्टमध्ये जर तुम्ही गेलात तर याची सगळी पी डी एफ ही तुम्हाला त्या ठिकाणी ओपन होणार आहे आणि ही पी डी एफ तुम्ही तुमच्या महसुलाच्या कामांमध्ये त्या ठिकाणी वापरू शकता. तर मग मित्रांनो, कशी कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.